जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
केरली तालुका करवीर येथे अज्ञात शेतकऱ्यांनी जखमी गाय रस्त्याकडेला टाकून पलायन केलं. ही गाय जखमी अवस्थेत असून या शेतकऱ्यांनी ही गाय कत्तलसाठी टेम्पोतून घेऊन जात असताना पडली का जखमी अवस्थेत शेतकऱ्याने रस्त्याकडे टाकली असा प्रश्न ग्रामस्थांमधून उपस्थित होतोय. या जखमी अवस्थेत गायला डॉक्टर सुमित पाटील, सागर पाटील, सचिन पाटील, सागर चव्हाण, बजरंग शिंदे, माजी ग्रामपंचायत सदस्य केरली सुभाष आगलावे, धनाजी बराले वडणगेकर, वाल्मिक अंबुसकर, नामदेव पाटील या ग्रामस्थांनी गायीची देखभाल करून तिच्यावरती औषधोपचार केले व ही गाय कोणाची, या गायीचा मालक कोण अशी प्रतिक्रिया शेतकरी वर्गातून होतीये. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.